गरमागरम कुरकुरीत कांदे भजी मला वाटते सगळ्यांनाच आवडत असेल आणि गरमागरम खायला मज्जासुद्धा येते. तर गरमागरम करायलासुद्धा काही वेळ लागत नाही, पाच मिनिटात होतात. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू आणि फटाफट भजे काढू. इथे मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन दीड वाटी झाल्यानंतर यामध्ये मी कांदे घेणार आहे. कांदे भजे म्हटल्यानंतर कांदे घ्यावंच लागणार. तर कांदे असे घ्यायचे, लांब कापायचे आणि थोडे पातळ आणि हाताने असे कुचकरून म्हणजे थोडे त्याच्या लेअर जे आहे ना वेगवेगळ्या झाल्या पाहिजे. तर अशा प्रकारे त्यामध्ये टाकून घ्यायचे. आता कांदे भजे म्हटल्यानंतर भरपूर असे कांदे टाकायचे. मी इथे एक मोठा कांदा घेतलेला होता आणि नंतर यामध्ये आता टाकून घेऊया दीड चमचा तीळ, पांढरे तीळ आहे. नंतर इथे एक चमचा ओवा, तर त्याला हातावर घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याला क्रश करून घ्यायचं आणि टाकायचं, म्हणजे छान असा फ्लेवर येतो. नंतर इथे अर्धा चमचा हळद आणि यानंतर मी टाकलेला आहे एक चमचा तिखट. तर तिखटसाठी मी समोर सांगते पुन्हा काहीतरी टाकलेलं आहे. तर इथे वन फोर्थ टीस्पून मी इथे जिरं पावडर घेतलेलं आहे, तुम्ही इथे जिरंसुद्धा टाकू शकता. दीड चमचा धनिया पावडर आणि इथे हरा धनिया म्हणजेच सांबार टाकलेला आहे. तर आता इथे मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे सात ते आठ आणि तीन ते चार मिरचे घेतलेले आहे. त्याला छान असे कुटून घ्यायचे. तर तुम्ही या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट टाकू शकता आणि तिखट मिरच्या नसेल टाकायचे तुम्हाला तर तिखट तुम्ही इथे वाढवू शकता. आणि ती पेस्ट जी आहे ना छान अशी ठेचून घ्यायची. ठेचून घेतलेल्या लसणाच्या आणि मिरचीचा खूप सुंदर असा टेस्ट येते. तर अशा प्रकारे तुम्ही इथे टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि जे ठेचलेलं होतं खलबत्त्यामध्ये तर त्या त्यामध्ये थोडं विसळून पाणी टाकायचं, म्हणजे ते वेस्टेजसुद्धा जाणार नाही. बघू शकता. आता त्याला छान असं हाताने सगळं मिक्स करायचं आणि लागेल पाणी तसं टाकायचं आणि त्याचं जे आहे ना मी बॅटर तयार करायचं आहे. बघू शकता. पहिल्यांदा छान असं मिक्स करायचं सगळं जिन्नस आणि पटापट होते ही रेसिपी, खायला खूप छान लागते. तर बघू शकता भिजवून झालेलं आहे. जर तुम्हाला अजून यापेक्षा थोडं किंचित जर पातळ करायचं असेल ना तर तुम्ही थोडं किंचित एक दोन चमचे पाणी याच्यामध्ये टाकू शकता. मला असंच हवं आहे म्हणून मी यामध्ये असंच टाकते. याला पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवू.
बघू शकता पाच मिनटं झालेले आहे आणि पाच मिनटानंतर अशा प्रकारचं हे मिश्रण दिसत आहे. तर आता याचे आपण भजे काढून घेऊ. तर बघा प पडल्या जात आहे भजे. जर तुम्हाला अजून थोडं म्हटलं, मी आधी स्टार्टिंगला सांगितलं की पातळ पाहिजे असेल तर किंचित एक दोन चमचे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आता तेल मी इथे गरम करायला ठेवलेलं होतं, गरम झालं आणि गरम झाल्यानंतर थोडं एक दीड चमचा यामध्ये तेल टाकायचं, कडकडीत गरम असलेलं तेल, आणि नंतर छान असं मिक्स करायचं आणि भजे आपले तळून घ्यायचे. बघू शकता चांगलं मिक्स झाल्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा आणि अशा प्रकारे टाकून घ्यायचे, म्हणजे पटापट टाकल्या जातात. तेल गरम असलं पाहिजे, थंड तेलामध्ये टाकायचे नाही. तेल गरम असलं की मीडियम फ्लेमवर छान असे तळून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे पाण्याचा हात घ्यायचा, पटापट टाकल्या जातात. किंवा जर तुम्हाला पातळ थोडं पाहिजे असेल तर मी पुन्हा सांगते, थोडं किंचित एक दोन चमचे तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. छान टाकून घेतले. आता पहिल्यांदा याला शिजू द्यायचे एखादी मिनिटभर असेच. बघू शकता फेस आलेला आहे. आता याला पलटून घ्यायचे अशा प्रकारे. आणि तळताना कधी पण मीडियम फ्लेमवर तळा, लो फ्लेमवर तळू नका, कारण की ऑइली होतात आणि मीडियम फ्लेमवर छान असे शिजल्या जातात आतून बाहेरून. तर बघू शकता मस्त असे क्रंची शिजल्या गेलेले आहेत. त्याला एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे जे एक्सेस तेल आहे ना ते यावर जाईल आणि एकदम ऑइली लागणार नाही. आता सगळे बॅचेस मी तळून घेते आणि मग दाखवते. बघू शकता पूर्ण भजे तळून झालेले आहे आणि जे तीळ टाकलेले होते ना आपण, ते बघू शकता मस्त असे दिसत आहे पांढरे तीळ. आहा, आणि आवाज तर बघू शकता तुम्ही क्रंच. आहा, गरमागरम खायला खूप छान लागतात. नक्की ट्राय करा जेवणासोबत वगैरे आणि फावल्या वेळेत किंवा सायंकाळच्या वेळेतसुद्धा तुम्ही असे खाल्ल्या जातात, मस्त छान लागतात. आणि कांदे भजे म्हटले की कांदे जास्तच टाकायचे आणि ते दाताखाली आले ना की खूप छान लागतात. नक्की ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी तर नक्की मला कमेंट करून सांगा. एकदम साधी सोपी आहे, फटाफट होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.